मित्रांनो, विजय थालापती जो की एक तमिळ फिल्म इंडस्ट्रीचा सुपरस्टार आहे, त्याच्या राजकारणात येण्याच्या अफवांचा समावेश काही वेळा बातम्यांमध्येही होत आहे. त्यांनी आतापर्यंत कधीही राजकारणात उतरल्याची अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु त्याचे समर्थक आणि मीडियामध्ये यावर चर्चा कायम आहे. विजय थलापती यांनी थलपती अर्थात नेता म्हणून ओळखले जाते आणि त्यांच्या चित्रपटांमध्ये सामाजिक व राजकीय मुद्द्यांवर प्रगल्भ विचार मांडले जातात. यामुळे त्यांना एक प्रकाराचा सामाजिक नेता मानले जाते. त्यांच्या कामामुळे आणि सामाजिक मुद्द्यांवरील त्यांच्या भूमिकेमुळे विजयच्या समर्थकांची संख्या प्रचंड आहे. विजयच्या राजकारणात येण्याच्या संदर्भातील चर्चा अनेक वेळा उठली आहे. काही वेळा त्यांच्या भाषणामध्ये किंवा सिनेमामध्ये दिलेल्या संदेशामुळे असे वाटते की समाजातील असमानता, भ्रष्टाचार आणि इतर सामाजिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत आहे. त्यामुळे काही राजकीय पक्ष आणि समर्थक विजयला राजकारणात बघू शकतात अशी अपेक्षाही व्यक्त करतात.